नमस्कार, मी संध्या. तर आज एक आपण रेसिपी बनवणार आहोत, त्याचं मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. चिकन 65 बनवणार आहोत. तर कशी बनवायची आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे की कशी बनवते मी, माझ्या पद्धतीने कशी बनवते, कारण का प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन 65 एकदम साध्या सोप्या पद्धतीत कशी बनवायची. तर चला तर मग आपण आता जास्त वेळ न घालवता पाहूया रेसिपी. आता इथे एक मी बाउल हे घेतलेलं आहे. आता जे चिकन हे जे आहे ते सॉफ्ट पीस आहेत, पाहू शकता, छोटे छोटे कट करून घेतलेले आहे. तर आता मी याच्यामध्ये छान असं 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. छान असं त्याच्यात टाकलं मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यात आता मसाला ॲड करायचे. याच्यात आपल्याला आता 1 टेबलस्पून हळद टाकायची आहे, 1 टेबलस्पून चिकन मसाला टाकायचा आहे, धना पावडर टाकायची आहे, मटन मसाला टाकायचा आहे, नंतर थोडासा काळा मसाला टाकायचा आहे. तर याच्यात थोडेसे आता आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि हा आहे बटर चिकन मसाला, हा थोडा टाकायचा आहे. आणि टेस्ट खूप छान येते चिकनला. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दही, 2 चमचे दही टाकायचं आहे. तर आपल्याला आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सगळं याला लागलं पाहिजे, हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचे, मसाले सगळ्याला लागले पाहिजे. आणि अर्धा तास आपल्याला छान असं मॅग्नेट करायला ठेवायचं आहे. तर आपलं आता हे मिक्स छान असं झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर आपण एक अंड घेतलेलं आहे, पाहू शकता, एक अंड घेतले. ते अंड आपल्याला फक्त जे व्हाईट व्हाईट आहे ते आपल्याला टाकायचं आहे.
जे बिल आहे ते आपल्याला अंडा याच्यामध्ये टाकायचं नाही आहे, फक्त जे व्हाईट व्हाईट आहे तेच टाकून घ्यायचं आहे. जे हे आतमधला हा व्हाईट बिल आहे तो आपल्याला टाकायचा नाही आहे. तर हे आता परत आपण एकदा मिक्स करून घेऊया. अंड्याने काय होतं, त्याला छान अशी कोटिंग घेते, क्रिस्पी अशी कडक कडक होतं आणि खायला छान लागतं. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून मी झाकून ठेवणार आहे. 15 मिनटं ठेवलं तरी पण चालतं, अर्धा तास ठेवा असं काही नाही. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर 15 मिनटात सुद्धा होतं ते. तर याच्यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी आणि आपल्याला आता छान असं झाकून ठेवायचं, ते मिक्स करायचं. कोथिंबीरचा फ्लेवर छान उतरतो याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचे, थोडेच टाकायचे. तर आता याला आपण छान असं झाकून ठेवूया. हे झालेलं आहे, छान असं मॅग्नेट झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला आता अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा पण वापरू शकता. तर आता हे याला मिक्स करायचं आहे आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण का आपण मीठ टाकलेलं नाही आहे. याच्यात अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. तर याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे आपलं. आता इकडं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होतपर्यंत त्याच्यात थोडंसं झाकण ठेवायचं आपल्याला.
तर इथं आता आपलं तेल गरम पाहूया आपण गरम झालं आहे का. तर आता आपण चेक करूया तेल गरम झालेलं. तर तेल आता आपलं गरम झालेलं आहे. तर आपण आता हे जे आहे ते एक एक टाकून घेऊया. तर आपल्याला छान असे आता हे करून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे आपल्याला छान असं करून घ्यायचं आहे. फायनली आपलं चिकन 65 झालेलं आहे, पाहू शकता.